Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vishal Karande, S V agro solution private limited company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण देवराष्ट्रे अ, या ठिकाणी उमेश धोंडीराम महिंद अ, यांच्या ऊस पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. त्यांनी सदर प्लॉटमध्ये एस व्ही अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केला. तो वापर केल्यामुळे त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे प्रात्यक्षिकपणे बघण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. अ, नमस्कार अ, महिंद साहेब, मी आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपणास विचारतो की आपण अ, या प्लॉटमध्ये एस व्ही अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर कसा केला आणि आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने दिसून आला?
चालतंय. नमस्कार, माझे नाव उमेश धोंडराम महिंद देवराष्ट्रे. मी स्वतः Udgiri sugar and power limited Bamani Pare या कारखान्यात कामाला असून शेती विभागात कामाला आहे. पण बरेच ठिकाणी फिरणं असतं माझं. पाटील साहेबांचा संपर्क झाला, एस व्ही अॅग्रो कंपनीचे प्रतिनिधी पाटील साहेब यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांना मी माझ्या प्लॉटवर आणले. त्यावेळी माझ्या प्लॉटमध्ये जनावर असल्यामुळे, आपले दोन चार जनावर असल्यामुळे मका गेलता. मका केल्यामुळं ऊसाची फुटवा अजिबात झाला नाही, एक शिवडी ऊस झाला. मी ऊस काढून टाकणार होतो.
हां
तर मला पाटील साहेबांनी भेटल्यानंतर मी इथं घेऊन आलो प्लॉटवर. त्यांना प्लॉटवर त्यांनी मला आळवणी दिली, एस व्ही एकोणसाठची, किट केटरीनची, केटड्रीपची आळवणी दिली.
हां
ती आळवणी केली. आळवणी केल्यानंतर जरा उसावर जरा फरक दिसायला लागला. पुन्हा आणखी बोलवून घेतलं नाही बोलवून घेतलं त्यांना. बोलवून घेतल्यानंतर तिने फवारणी दिली मला किट किटॉनची, कॉफीची आणि एम ॲग्रो मिस्टर मिस्टर ॲग्रोची अशी फ फवारणी दिली.
हां
त्यानंतर मला फुटवं पण भरपूर दिसायला लागलं, पानाची जाडी वाढलेली दिसली, कांडी संख्या चांगली दिसायला लागली, पाने झुलती अशी दिसायला लागली.
हां म्हणजे पाणी डंप झाली.
हां, पाणी. त्यानंतर माझा शेजारचा पण माझ्या आधी एक दहा पंधरा दिवसाचा होता.
हां हां
तो पहिल्यांदा माझा ज्यावेळी मका होती त्यावेळी भरपूर तो चांगला प्लॉट दिसत होता. त्यानंतर आज तो प्लॉट माझ्यापेक्षा बेकार दिसतोय.
हां
मला एस व्ही अॅग्रोचा भरपूर फायदा मिळाला आणि चांगला मी प्लॉट काढून टाकणार होतो, तो आज प्लॉट मी चांगला सुधारित झालाय माझा.
ठेवलेला आहे. एस व्ही अॅग्रो कंपनीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे आपल्याला खूप सुंदर रिझल्ट आला.
रिझल्ट आलाय.
त्याचबरोबर हा प्लॉट आपला हा मेन हायवेच आहे, त्याबद्दल येथील शेतकऱ्यांच्या आणि आपणास काय प्रतिक्रिया आहे त्या प्लॉटबद्दल?
चांगला प्लॉट. जी प्लॉट मला मका असताना जी एक शिवडी ऊस आहे काढून टाक माझी, मग शेजारी म्हणणारे, शेजारचा प्लॉट माझ्या आधी दहा दिवसाचा असणारा प्लॉट चांगला होता, तो काढून टाक म्हणत होती.
हां हां हां
आणि सुरूची लागण नाही का तर कर, आता काही ऊस तो येणार नाही.
हं.
पण मला पाटील साहेबांनी चांगली चांगली मला माहिती दिली, त्याच्यानं आज माझा प्लॉट आहे चांगला आहे.
हां हां
पंचवीस सातची लागण आहे माझी ही आज रोजी.
हां हां
त्या पण मी शेती खात्यात काम करतो, मला माहिती आहे की ऊस कसा पाहिजे काय नाही.
हां बरोबर.
त्या पद्धतीने माझा आज चांगला ऊस आहे. मी काढून टाकणारा प्लॉट आज माझा चांगला प्लॉट.
हां हां शंभर टक्के. म्हणजे असंख्य आपल्या शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या किंवा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो की प्रतिकूल परिस्थितीत असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना आपण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान मदत करतं. त्याचबरोबर एक चांगला रिझल्ट आणून तर दर्जेदार आणि चांगलं उत्पादन वाढवण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील असतो. आपल्या कंपनीचे प्रतिनिधी हे संबंधित बांधावर जाऊन त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि माहिती देत असतात. त्याच पद्धतीनं हे एक उदाहरण आपण महिंद साहेबांच्या प्लॉटवर देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याचबरोबर यानंतर आपण ह्या प्लॉटला नंतर एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचं काय वापरणार आहात?
आता मी पाटील साहेबांनी सांगितले मला आता चोवीस चोवीस मी ऊस भरणी केलेली आहे.
हां
ऊस भरणी करून आता एक महिना झालेला नाही. मी आता चोवीस चोवीस आणि शुगर बेन एस व्हीचं ते आता मी ला ड्रीपद्वारे देणार आहे.
हां हां त्यामुळे यानंतर तिने आपल्या प्लॉटला एस व्ही ॲग्रोचे एसव्हि Shugarban आणि चोवीस चोवीसचा वापर करणार आहेत.
हो,
त्यामुळं शंभर टक्के एसव्हि तंत्रज्ञानावर आधारित हा प्लॉट चांगला रिझल्ट असणारा प्लॉट. इथं फुटव्यांची संख्या अतिशय सुंदर झालेली आहे. पेरांतला अंतर, पेरांची जाडी, प्लॉटमधली काळोखी, त्याचबरोबर वैशिष्ट्य म्हणजे किटोन, एसव्हि Cofez आणि मिस्टर मायक्रोची फवारणी झाल्यामुळे ऊसाची पानं डंप झालेली आपल्याला दिसून येतात.
चा डंप दिसून येत फरक आहे.
ऊसाची पानं डंप झाल्यामुळे त्यांना जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळून अन्न प्रक्रिया त्यांची वाढून आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन किंवा प्लांटची चांगली ग्रोथ होते. अशा पद्धतीचा रिझल्ट सुद्धा आपल्याला यांच्या प्लॉटमध्ये बघायला मिळतो.
हम्म,
त्यामुळे असे अनेक चांगले प्लॉट देवराष्ट्रे परिसरात आपल्याला बघायला मिळतात. सदर प्लॉटला गणेश कृषी सेवा केंद्र देवराष्ट्रे, महिंद आप्पा तसेच आमच्या एसव्हि अॅग्रो कंपनीचे इथले प्रतिनिधी विशाल नलगे असतील, अजित पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यामुळे हा प्लॉट सुंदर झालेला आहे. आपणही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे शेतकरी ऐकत असतील, आपल्याही प्लॉटवर काही समस्या असेल, आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर आपण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करून आपण आपल्याही क्षेत्रामध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान वापरून चांगल्या पद्धतीचा रिझल्ट घेऊ शकतो. रिझल्टची शंभर टक्के हमी देणारी आज ही कंपनी आपल्या भागामध्ये किंवा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काम करत आहे. त्याचबरोबर जे शेतकरी आपणास ऐकत आहेत, तुम्ही कृषी क्षेत्रामधील उच्च पद अधिकार आहेत, उद उदगिरी शुगर्स साखर कारखान्यामध्ये ते शेती विभागामध्ये काम करतायत, त्यामुळं त्यांचाही संदेश आमच्या शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकता?
काम करतो चांगला आहे, म्हणजे चांगला आहे.
हां
मी ज्या प्लॉटवर जातो आज माझा मला स्वतः रिझल्ट आल्यामुळे मी ज्या प्लॉटवर जातो त्यावेळेस त्यावेळेस त्यांना सुद्धा सांगतो, ते सुद्धा च- चर्चा करतात तुमच्या बरोबर, करतील आणखी चर्चा भरपूर काही काय अडचण नाही.
हां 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 त्यामुळे अशा सुज्ञ, जाणकार आणि प्रगतशील शेतकऱ्यांच्या कडून एक चांगल्या प्रतिक्रिया आपल्या कंपनीबद्दल आहे, त्यांना रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे आपणही सर्व शेतकऱ्यांनी ह्या तंत्रज्ञानाचा नक्की वापर करावा असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.